मालेगाव कॅम्प येथील महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित महिलारत्न पुष्पाताई हिरे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर रजनी पाटील यांच्या मार्गदर्शनात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. या प्रसंगी सर्वप्रथम क्रीडा विभागाच्या संचालिका डॉक्टर लहानू जाधव यांनी महाविद्यालयाच्या मान्य प्रभारी प्राचार्य डॉक्टर रजनी पाटील, उपप्राचार्य डॉक्टर दीपांजली बोरसे, शैक्षणिक प्रवेशक डॉक्टर मीना पाटील, कार्यालयीन अधीक्षक श्री लक्ष्मण निकम इत्यादी सर्वांना ध्वजवंदनासाठी आमंत्रित करून प्राचार्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाविद्यालयाच्या संगीत विभागामार्फत ध्वजारोहण कार्यक्रमानंतर देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय सेवा योजना तसेच कमवा व शिका या योजनेअंतर्गत विद्यार्थिनींनीच रांगोळी तसेच उत्साहाने परिसर सुशोभीकरण केले होते. महाविद्यालयाच्या क्रीडा विभागातील योगा खेळाडू कुमारी कीर्ती बोरसे हिने योगा प्रकारावरील नृत्याचे सादरीकरण केले. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी जोधपूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाविद्यालयाचा प्रतिनिधित्व करत आहे. या प्रसंगी सर्वांनी कुमारी कीर्ती बोरसे हिच्या कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महाविद्यालयाच्या मान्य प्राचार्य डॉक्टर रजनी पाटील यांनी उपस्थितांना संबोधित केले. आज सर्वजण स्वतंत्र भारताच्या 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरी करीत आहोत. या प्रसंगी आपण स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी योगदान दिले आहेत, त्यांचे स्मरण करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. आजच्या युवकांनी हे विसरता कामा नये. देशाच्या अखंडतेसाठी, शांततेसाठी उत्तम नागरिकत्व असणे आणि त्याचे भान ठेवणे ही काळाची गरज ओळखून सर्वांनी देश विकासाचा संकल्प करणे आवश्यक आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद, कार्यालयीन अधिकारी, शिक्षकेतर कर्मचारी व खेळाडू, कमवा व शिका तसेच राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत सहभाग नोंदवला. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी bureau report team, Prabandhbhumi news Maharashtra.